ये बा, ये. डॉक्टर आंबेडकरांचा.
सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. एकशे एक्क्याऐंशी एकशे हा एकशे एक्क्याऐंशी वी बुद्धवंदना जी आहे ती सातत्यपूर्ण आपण करतात. खरोखर ती आपल्या नांदेड शहरासाठी अभिमानाची अशी गोष्ट आहे. या ठिकाणी पूज्य भिक्खू जी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी आपल्याला सर्वांना म्हणजे त्रिशरण पंचशील देखील या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक दुसरा एक या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक म्हणजे आमचे मार्गदर्शक आदरणीय सुभाषरावजी काटकांबळे दादा यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झालेली आहे, प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे शहर अध्यक्ष आदरणीय ईश्वरजी जोंधळे सर देखील आलेले आहेत. त्यांना प्रथमतः मी विनंती करतो की त्यांनी आपल्या आदर्शाची या ठिकाणी पुष्पपूजा करावी आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी ईश्वररावजी जोंधळे सर, त्याच्यानंतर आमचे सूर्यवंशी साहेब, साहेबरावजी गायकवाड यांना देखील समोर येण्याची विनंती करतो आणि आपल्या वतीनं आपण सुभाष आपल्या वतीनं या ठिकाणी सन्मान करूया.
दादा इकडे बघा, इकडे.
विशेष म्हणलं तर सहयोग नगरमध्ये जे कार्यक्रम होतात त्याची प्रसिद्धी देण्याचं बहुमूल्य काम आमचे दादा करत असतात. दादांना केवळ फोन जरी केला आम्ही तरी दादा जे आहेत ते चांगल्या पेपरला बातम्या सहजपणे छापून आणतात. त्यामुळे आमच्या कार्यक्रमाला चांगली प्रसिद्धी देखील मिळते. तेव्हा जे आमच्या सहयोगनगरमध्ये असतील साहेबरावजी गायकवाड असतील, आमचे दादा असतील, असो त्याच्यानंतर राजेश दादा असतील, हा राजेश दादा बिराडे असतील, हे सर्व.
दिलं नव्हतं.
दुडमल सर जे आहेत यांनी बरेचसे क्लासेस वगैरे केलेले आहेत, परंतु ही पूर्ण जी संकल्पना काय आहे ती आमच्या पूर्णतः म्हणजे क्लिअर आमची झालेली नाही. केवळ तो चर्चेचा विषय होता आणि त्यामुळं आपण सगळे या ठिकाणी तज्ज्ञ आहात, ज्येष्ठ आहात, सहयोगनगरमधील देखील मान्यवर या ठिकाणी आहेत, तेव्हा यांची आपण कन्सेप्ट जी आहे ती अगोदर समजून घेऊया आणि त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे तो आपल्याला सार्वजनिक रीतीनं घेता येईल. तेव्हा मी दुर्गम सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली कन्सेप्ट जी आहे, आमची जी संकल्पना आहे ती या ठिकाणी मांडावी आणि कशा स्वरूपाने या ठिकाणी मार्गदर्शन केंद्र आम्हाला स्थापन करता येईल काय यासाठी आपण या ठिकाणी सांगावं. धन्यवाद.
पूजनीय भदंत कल्याण तसेच उपस्थित सर्व महाविहार परिवारातील तसेच सहयोग येथील बौद्ध उपासक उपासिका महिला भगिनी, या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी मला राजेंद्र दादा बिराडे यांचा फोन आला की बाबा तुमची नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सहप्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती केल्यामुळे तुमच्या या ठिकाणी सन्मान करण्यात येईल. मी मी सांगितलं की बाबा सन्मान करायची आवश्यकता नाही, कारण इथल्या जे काही विहाराचे जे काही आपले प्रसिद्धी माध्यम असेल, जेव्हा मला कोकरे सर, रमेश भाऊ कोकरे सर नेहमी टाकत असतात की आपला असा कार्यक्रम झालेला आहे, तसा आहे, त्यानुसार आम्ही ते वर्तमानपत्र आमच्या सर्व प्रसार माध्यमाकडे पाठवत असतो आणि त्याचा पाठपुरावा करून ते आलेल्या बातम्या सुद्धा आम्ही सरांना नेहमी राजेंद्र दादांना टाकत असतो. नेहमी पूजनीय भदंत शीलरत्न यांचा सुद्धा नेहमी या बाबतीमध्ये नेहमीच आदेश असतो आणि त्या आदेशाचं या ठिकाणी मी पालन केलेलं आहे. नुकतीच महाराष्ट्रातले जे नामवंत जे एस एम देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली जे मान्यताप्राप्त पत्रकाराचा जे संघ आहे त्या संघाच्या नवीन कार्यकारिणी चाळीस जणांची कार्यकारिणी नवीनच या ठिकाणी दैनिक सत्यप्रभाचे संपादक आणि एक पत्रकार म्हणून ज्यांचं नाव आपण पाहतो असे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि त्यांना राज्य कार्यकारिणीने मान्यता दिल्यामुळे या संघटनेवर मला जिल्हा सहप्रसिद्धी प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मला पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आलेली आहे. त्यामुळं आणि या निमित्त माझा या ठिकाणी आपण जो सन्मान केला त्यामुळे आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
प्रशांत कमराव दुधमल, राहणार धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. या खेडेगावातून माझं शिक्षण पूर्ण करून माझ्या करिअर यशवंत कॉलेज येथून M S C computer science झालेलं आहे आणि दोन हजार चौदापासनं ते दोन हजार वीसपर्यंत माझी ज्ञानगंगा अकॅडमी ही आपल्या कॅनल रोडवरती, सुमेधनगर, बावडेवाडी अशा दोन तीन ठिकाणी मी माझ्या अकॅडमी चालवल्या. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद हॉस्टेल हा एक ते दीड वर्षापर्यंत मी चालवलं. त्यानंतर कोलॅप्स झालं, म्हणजे पार्टनर्सला ते इन्स्टिट्यूट करण्यात आलं. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी का वळलो आहे याबद्दल थोडक्यात सांगेल, कारण घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे पुढचे क्लासेस जे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल किंवा बँकिंग असेल हे करण्यासाठी घरचे पतपुरवठा करत नव्हते. आर्थिक पतपुरवठा करत नसल्यामुळे मी कोचिंग क्षेत्राकडे वळलो आणि मित्रांच्या सहकार्याने मी अकॅडमी स्थापन केली आणि हळूहळू दोन हजार सतरामध्ये साधारणतः माझ्याकडे अडीचशे अडीचशे विद्यार्थ्यांची अडीचशे अडीचशे विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ माझ्या अकॅडमी होती. पण नंतर लॉकडाऊन लागलं आणि काही घरची पण आर्थिक परिस्थिती आल्यामुळं भावाचा अपघात झाला, दहा वीस लाख रुपये हॉस्पिटलला लावावे लागले. नंतर मी त्यामध्ये बावीस मध्ये मी पुन्हा नांदेडला रिटर्न आलो आणि मग मी एम के सी एल मध्ये जॉब जॉईन केला. एम के सी एल म्हणजे महाराष्ट्र ज्ञान महामंडळ. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांच्या वतीने एकशे बहात्तर M S C I T केंद्र चालतात. अशा एम के सी एल मध्ये आमची नांदेडची टीम आहे, त्याला आपण L L C local lead centre असं म्हणतो. त्या ठिकाणी आम्ही अकरा कर्मचारी आहोत, त्यामधला मी एक कर्मचारी आहे. माझा जो वर्किंग शेड्यूल आहे अकरा ते पाच हा तिथला वर्किंग शेड्यूल आहे. मागच्या वर्षी पण मी सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत माझ्या मित्राच्या इन्स्टिट्यूटला, म्हणजे इथेच आपल्या रोडच्या बाजूला सुयश कम्प्युटर अकॅडमी या ठिकाणी आपल्या परिसरातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, ज्यांना मोठे मोठे क्लासेस परतड खात नाहीत, तर त्यांना मी एकटाच शिक्षक जवळपास अठरा विद्यार्थ्यांना मी गेल्या वर्षी मार्चमध्ये चालू केलं होतं आणि पूर्ण फेब्रुवारीपर्यंत मी त्यांच्या तीन विषयाचं परिपूर्ण शिक्षण पूर्ण करून अठराला अठरा विद्यार्थी, त्यामधले तीन विद्यार्थी असे होते की सुरुवातीला त्यांना माझ्याकडे आलं तेव्हा मराठी वाचता येत नव्हतं, इंग्लिश तर त्यांना जमतच नव्हतं आणि गणितामध्ये तर खूपच कच्चे होते. ते पण विद्यार्थी बेचाळीस, चौवेचाळीस, एकोणपन्नास अशा टक्केवारीपर्यंत मार्क घेऊन पास झाले. आणि हायेस्ट माझा स्कोर माझ्या क्लासचा गेल्या वर्षीचा अठ्ठ्याऐंशी आहे, त्यामध्ये एक मुलगी आहे, म्हणजे त्यांनी चांगला रिझल्ट काढला. आणि मग मी त्यानंतर मला त्या क्लासेसमध्ये त्या ठिकाणी मी जिथं होतो त्याचं पण काहीतरी मला म्हणजे उद्धार करायचा होता, म्हणून मी त्यांना मार्केटिंगच्या आयडिया देत राहिलो. जानेवारीपासून मी त्यांच्यासोबत मार्केटिंग केली. एक हजार पॅड आपल्या परिसरातील शाळेमध्ये सुयश कम्प्युटर अकॅडमीच्या वतीने वाटण्यात आले. त्याचबरोबर आम्ही ॲटो मार्केटिंग केली. पुन्हा सव्वीस जानेवारीला आम्ही त्या ठिकाणी मोठे उपक्रम ठेवले आणि त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये जानेवारीपासून ते आता मे पर्यंत अडीचशे विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. त्यांची साईज आहे पंधरा बाय पंचवीसची. त्यांचं आता सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पूर्ण हाऊसफुल आहे. मला तिथे क्लासेस घेण्याची संधी मिळाली नाही. मग मी अठ्ठावीस तारखेला मागच्या महिन्यामध्ये आपल्या इथे एक लग्नाचा प्रोग्राम होता, त्यावेळेस हे विहार प्रथमतः पाहिलं आणि त्यावेळेस ह्या विहाराचा परिसर पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये ती कल्पना आली की बा इथं तर अशी जागा आहे की इथं आपण आपल्या समाजातील किंवा आपल्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना आपण कमीत कमी फीसमध्ये किंवा ज्यांना शक्य नाही मोठ्या मोठ्या क्लासेसकडे जाणं किंवा क्लासेस लावणं शक्य नाही त्या विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी एखादा क्लास किंवा मार्गदर्शन केंद्र ओपन करू शकतो. मग त्यावेळेस मी या परिसरातील माझे जे जुने विद्यार्थी होते अशा काही जणांना संपर्क साधला तर त्यांनी मला साहेबराव गायकवाड सरांचं नाव सुचवलं आणि मी त्यांना एक दोन वेळेस कॉन्टॅक्ट केला आणि तिसऱ्या वेळेस आमची भेट झाली. मी त्यांना माझी जी काही कल्पना आहे ती थोडक्यात मी त्यांच्यापुढे मांडली आणि त्यांनी मला होकार दिला आणि त्याच वेळेस एकाही क्षणाचा विलंब न करता आम्ही हा सगळा परिसर मला सरांनी फिरून दाखवला. आणि मग त्यावेळेस आम्ही अशी कल्पना करायला लागलो की आपलं कुठं जागा असेल की तिथं आपला दोन तीन वर्ग बनवता येतील. तर मग आम्ही विचार केला की सर आपण अगोदर हे सगळं आपली जी समिती आहे त्यांच्याकडे मांडू. पण त्यानंतर काय झालं की माझ्या आईला मायथेसिया ग्रेव्हिस नावाचा आजार झाला आणि मी एखादा महिना जवळपास आपलं अभ्युदय हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी मला थोडंसं बिझी राहावं लागलं. एक महिना मी जवळपास सरांशी पण कॉन्टॅक्ट केला नाही. पण नंतर एक जूनच्या नंतर मी आपल्या समितीतील काही सदस्यांना, जसे कोकरे सर आहेत, आपले बिराडे सर आहेत, यांच्याशी संपर्क साधला. पुन्हा माझे काका दुधमल सर यांना पण मी कॉल केला, त्यांनी मला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले, त्यांच्याकडनं मी या सर्वांशी कम्युनिकेट झालो आणि मग हळूहळू माझी जी संकल्पना आहे Birade sir, Gaikwad sir, Kokare sir यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी यामध्ये मला होकार दिला. आणि मग त्यामध्ये थोडक्यामध्ये आम्ही एक एक छोटंसं पॉम्पलेटचं स्ट्रक्चर तयार केलं. त्यावरती आम्ही उमेद मार्गदर्शन केंद्र असं आपण त्याचं टायटल ठरवत आहोत. पूर्णतः कन्फर्मेशन झालेलं नाही आहे. आणि त्यामध्ये आठवी, नववी, दहावी या विद्यार्थ्यांना, आपल्या परिसरातील आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मॅथ्स, सायन्स, इंग्लिश याचं तर परफेक्ट देणार आहोत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना नववी पर्यंत आलेत, आठवी पर्यंत आलेत, दहावी पर्यंत आलेत, पण त्यांना मराठी वाचता येत नाही, ज्या विद्यार्थ्यांना आठवी, नववी, दहावी पर्यंत येऊन इंग्लिश वाचता येत नाही किंवा गणित कुठल्याही प्रकारचं येत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी पण बेसिक क्लास आणि स्पीकिंग इंग्लिशचा क्लास असे एक दोन चार दोन चार क्लासेस प्रमाणात आपण इथं ओपन करण्याचे प्रयत्न करणार आहोत आणि त्यावरती तुम्हा सर्वांचं मला मार्गदर्शन हवं आहे. आणि मी आता त्यानंतर तुम्हाला दुसरी एक माहिती सांगत आहे. हे तर झालं आपल्या क्लासच्या बाबतीमध्ये. मी एम के सी एल मध्ये जे जॉब करतो ते डिस्ट्रिक्ट लेवलला ए I trainer म्हणून जॉब करतो. आणि ए आय हे एक असं क्षेत्र आलेलं आहे सध्याच्याला. एक पाच मिनिटं फक्त तुमचा वेळ घेईल, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये आणखी वाटेल की सर तुम्ही काहीतरी आम्हाला नवीन सांगितलं आणि ते आपल्या सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यालाच मराठीमध्ये म्हटलं जातं कृत्रिम बुद्धिमत्ता. मानवासारखा विचार करणारा एक बुद्धिमान एक तंत्र आलेलं आहे, त्या तंत्राचं नाव आहे ए आय. आणि ए आय हे तुम्हा आम्हा सर्वांना जेवढ्या लवकर आपण ऍक्सेप्ट करणार, स्वीकारणार, शिकणार, तेवढ्या लवकर आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपण आपल्या पाल्यांना किंवा आपला फास्ट एकदम स्पीडमध्ये आपण प्रवास करू शकू किंवा विकास करू शकू. कारण का ए आय असं तंत्रज्ञान आहे की तुम्हाला कुठलाही प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला तर अगदी फ्रॅक्शन्स ऑफ सेकंद, आपल्या डोळ्याची पापणी लवीपर्यंत आपल्याला त्याचं उत्तर त्यांना आपल्याला तयार करून देतं. तुमच्या व्हॉट्सअपमध्ये मेटा ए आय नावाचं ऑप्शन आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये कुठलाही प्रश्न विचारला तर ते उत्तर देतं, पण त्याला मराठीत जर आपण काही विचारलं तर ते I don't know Marathi म्हणतं, मला मराठी येत नाही असं म्हणतं. पण त्याच्या व्यतिरिक्त आज जगामध्ये तीनशे पेक्षाही जास्त ए I tools आलेले आहेत जे मेटा मेटा ए आय सारखं वर्क करतात. प्रामुख्याने वापरला जाणारा सध्याच्याला टॉपचा जर कुठलं ए I tools असेल तर चॅट जीपीटी, जेमिनी, कोपायलट आणि यासारखेच अनेक generative A I, descriptive A I असे सहा प्रकारचे ए आयचे पार्ट पडतात आणि त्यामध्ये तीनशे पेक्षाही जास्त ए I tools आहेत.
मग या ए आय टूलचा वापर आपण कुठं करू शकतो? फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एखादी कन्सेप्ट आहे ती क्लिअर नाही आहे, सरळ ती संकल्पना तुम्ही मराठीमध्ये समजा चॅट जीपीटीला विचारली तर मराठीमध्ये पण चॅट जीपीटी त्याचं सविस्तर उत्तर देतं. एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी दहावी झालेली आहे आणि मला दहावीच्या नंतर कुठल्या कुठल्या करिअरच्या वाटा आहेत असं जरी आपण त्याला प्रश्न विचारलं तर एक दोन तीन पेजेसचं तुम्हाला सविस्तर त्या ठिकाणी एकदम मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, एनी लँग्वेजमध्ये चॅट जीपीटी, को पायलट, जेमिनी तुम्हाला उत्तर देतं आणि त्या विद्यार्थ्याला त्याचं करिअर शोधण्यासाठी इतर कोणाकडे मार्गदर्शन न घेता त्याच्या मोबाईलमध्ये, त्याच्या लॅपटॉपमध्ये ही माहिती उपलब्ध होते. इवन दोन दिवसापूर्वी चॅट जीपीटीनं एक अपडेट दिलेलं आहे. त्या अपडेटमध्ये आपण चॅट जीपीटीला डायरेक्टली जसं आपण आपल्या मित्राशी बोलतोय, समजा फॉर एक्झाम्पल माझा एक मित्र आहे, तो दहावीला नापास झालाय आणि तो आता अशा विवंचनेमध्ये आहे, अशा विवंचनेमध्ये आहे की घरी गेलं तर त्याला आई वडील रागवतात, मित्रपरिवारामध्ये गेलं तर त्याला तोंड दाखवावंसं वाटत नाही आणि तो असं डिसिजन घेतोय, असं डिसिजन घ्यावं वाटतं की त्याला मी आत्महत्या करावी. अशी जरी संकल्पना आपण डायरेक्टली त्याला कम्युनिकेट केलं जेमिनी सोबत किंवा चॅट चॅट जीपीटीच्या लेटेस्ट मॉडेल सोबत, तर त्यांना आपल्याला आपला मित्र किंवा एखादा सल्लागार जसा सल्ला देतो तशा पद्धतीचा सल्ला देतो. आणि मी एक दोन मिनिटाचं तुम्हाला जेमिनीचं एक लाईव्ह सेशन दाखवणार आहे मोबाईलवरती. लॅपटॉपमध्ये माझे प्रेझेंटेशन्स आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्याला आपल्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे नाही. हे आपल्याला नॉलेज देण्याचे मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या पाल्यांना, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना ए आय बद्दल माहिती देसाल आणि या ए आयच्या वापरातून विद्यार्थ्याला जास्तीत जास्त प्रगती साधता येईल. तर मी आता माझ्या मोबाईलवरती जेमिनी ॲप ऑलरेडी इन्स्टॉल आहे. तुम्ही पण जेमिनी ॲप वापरू शकता, कारण जेमिनी ॲप आपल्याला गुगल कंपनीनं गुगल ट्रान्सलेटर अँड असिस्टंट म्हणून चालू केलेला आहे. आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन J E M I N I असं टाकून जेमिनी ब्ल्यूचं ब्ल्यू सिम्बॉल असलेलं आपल्या शंकरपाळ्यासारखं चिन्ह येतं चार कोणी, त्याला आपण डाउनलोड करू शकतो आणि त्या जेमिनीला आपण वेगवेगळे प्रश्न विचारू शकतो. आता मी तुमच्यासमोर जेमिनीचं एक लाईव्ह दाखवतो. आता समजा मी जेमिनी ओपन केलं माझ्या मोबाईलमध्ये, जे आपलं काही जीमेल असेल त्या जीमेलला जेमिनी लॉग इन होतं आणि जीमेलला जेमिनी लॉग इन केल्यानंतर, ऍक्सेप्ट केल्यानंतर आपण जेमिनीला प्रश्न विचारू शकतो. आता मी जेमिनीला डायरेक्ट लाईव्ह सेशनमध्ये जातो आणि त्याला काही प्रश्न विचारतो. तर आपण सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की जेमिनी सोबत कम्युनिकेट करत असताना आपला इंटरनेटची चांगली बँडविड्थ पाहिजे, चांगली स्ट्रेंथ पाहिजे, कारण ते ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्हीमध्ये पण आपला कॉन्टॅक्ट होतो. भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांना त्रिवार वंदन करण्यासाठी समुदाय जमलेला आहे आणि त्यांनी बुद्ध आणि धम्म या ग्रंथाबद्दल चर्चा करत आहेत. तर मला बुद्ध आणि धम्म या ग्रंथाबद्दल थोडक्यात माहिती सांगू शकतेस का तू?
बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला आहे. या ग्रंथात गौतम बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि त्यांच्या शिकवणींबद्दल माहिती आहे. हा ग्रंथ नवयान बौद्ध अनुयायांसाठी महत्त्वाचा आहे.
बरं, या ग्रंथामध्ये सविस्तरमध्ये काय माहिती सांगलेली ही मला थोडक्यात तू सांगू शकतेस का?
या ग्रंथात बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना, त्यांचे तत्वज्ञान आणि शिकवणी दिल्या आहेत. हा ग्रंथ वाचून तुम्हाला नक्कीच खूप माहिती मिळेल. तुम्हाला या ग्रंथातील विशिष्ट भागाबद्दल जाणून घ्यायचे आहे का?
बरं, मला बुद्ध धम्माचं मेन उद्दिष्ट काय, बुद्ध धम्म स्थापन करण्यामागचं उद्दिष्ट काय ते तू सांगू शकशील का?
बुद्ध धम्माचा मुख्य उद्देश माणसांना दुःख आणि त्रासातून मुक्त करणे आहे. हे ज्ञान आणि नैतिक आचरणातून शक्य आहे, ज्यामुळे लोकांना शांतता आणि आनंद मिळतो.
बरं, मी आता एक तुला एक माझ्या मित्राचा प्रसंग सांगतो आणि त्या ठिकाणी तुला काय सूचना देता येईल हे मला तुला सांगायचं आहे. माझा एक मित्र आहे आणि तो एम पी एस सीची तयारी करतो आणि तो त्याचं प्री पास झाला, मेन पास झाला, इंटरव्ह्यूमधून तो दोन मार्काने फेल झाला आणि तो पी एस आय होता होता राहिला आणि आता तो डिप्रेशनमध्ये आहे आणि तो आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तेवढ्यात मी त्याला भेटलो, तर तू त्याला सल्ला काय देशील?
तुमच्या मित्राला सांगा की जीवनात चढ उतार येत असतात. अपयशामुळे खचून न जाता त्याने पुन्हा प्रयत्न करावे. त्याला समजावा की त्याची किंमत फक्त एका परीक्षेच्या निकालावर अवलंबून नाही. त्याला मानसिक आधार द्या आणि आवश्यक असल्यास त्याला तज्ज्ञांची मदत घेण्यास सांगा.
बरं, माझी एक मैत्रीण आहे, तिची जस्ट दहावी झाली आहे, तिला एअर होस्टेसचा कोर्स करायचा आहे, तर त्याबद्दल तिला पुढे काय करावं लागेल?
एअर होस्टेस होण्यासाठी तुमची मैत्रीण बारावीनंतर एव्हिएशन किंवा संबंधित क्षेत्रात पदवी घेऊ शकते. एअरलाइन्स कंपन्या एअर होस्टेस पदांसाठी भरती करतात. त्यामुळे तिने त्यांची वेबसाईट्स तपासत राहायला हवे. तुम्ही तिला अधिक माहितीसाठी काही एव्हिएशन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची माहिती देऊ शकता.
बरं, मला गुलाबजामुन बनवण्याची रेसिपी सांगू शकतेस का?
गुलाबजामुन बनवण्यासाठी तुम्हाला खवा, मैदा, साखर, पाणी आणि वेलची लागेल. खवा आणि मैदा एकत्र मळून घ्या आणि त्याचे छोटे गोळे बनवा. साखरेचा पाक तयार करा आणि त्यात वेलची टाका. गोळे सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्या आणि पाकात टाका. गुलाबजामुन तयार आहेत.
त्याच्यासाठी वेगळे ए I tools आहेत, एखादा बांधकाम क्षेत्रात आहे त्याच्यासाठी वेगळे टूल्स आहेत, आपल्यासारखं पत्रकार वर्ग असेल त्यांच्यासाठी पण वेगळे ए I tools आहेत. आणि आम्ही स्वतः मागच्या महिन्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तीन दिवस corporation, collector office, Z P, S P office, पत्रकार वर्ग आणि आमचे एल सी वर्ग यांच्यासाठी तीन दिवस कंटिन्युअसली दोन दोन तासाचे ए आयचे सेशन ठेवलेले होते. त्यांचे प्रेझेंटेशन माझ्याकडे उपलब्ध आहे. जर आपल्यापैकी कोणाला ए आय बद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल तर मी प्रेझेंटेशन त्यांना दाखवू शकतो किंवा मी शेअर पण करू शकतो. त्यातनं तुम्हाला ए आय बद्दलची डीपली माहिती मिळेल आणि तुम्हाला त्याचा वापर आपल्या पुढे करिअरमध्ये, आपल्या जीवनामध्ये करून आपल्या जीवनाला एक वेगळी दिशा आणि गती देता येईल. मी या ठिकाणी हे ए आय सांगण्यासाठी कोकरे सरांना आणि बिराडे सरांना आवर्जून सांगितलं, सर मला थोडासा वेळ तुम्ही जर दिलात तर मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना ए आय बद्दल माहिती सांगेल.
ए आय हे एक असं नवीन तंत्रज्ञान आले की ज्याचा वापर करून आपण आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधू शकतो. आपल्याला येणारे वाईट विचार असतील, कधी कधी आपण डिप्रेशनमध्ये, घरच्या प्रकरणामध्ये, बाहेरच्या प्रकरणामध्ये आत्महत्येचे निर्णय घेतो, त्यावेळेस सुद्धा या जेमिनीसारख्या ठिकाणी आपण डिस्कशन करून आपल्याला त्या ठिकाणी सोल्युशन मिळतात. एवढंच नसून तर सल्ला केंद्राबद्दलचे डिटेल्स मिळतात, तुम्हाला आजारावरची पण माहिती या ठिकाणी दिली जाते. म्हणजे प्रत्येक माहितीचं सोल्युशन आता ए आयवर उपलब्ध झालेलं आहे. फक्त आपण ए आय वापरायला शिकणं आणि ए आय नवनवीन आलेली जी ए आय ही आपण अंगीकारणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जी आम्ही संकल्पना मांडलेली आहे, साहेब साहेबराव गायकवाड सर असतील, पोखरे सर असतील, बिराडे सर असतील, आम्ही तिघांशी, काट काटकांबळे सर, या सर्वांशी आम्ही चर्चा करून कोचिंग सेंटर आपल्या या ठिकाणी उमेद मार्गदर्शन केंद्राच्या वतीने चालवण्याचे प्रयत्न करणार. त्याबद्दल आपल्याला कोणालाही काही पण जे काही सजेशन असेल तर कृपया ते सजेशन आपण या ठिकाणी नोंदवावं आणि आम्ही त्याची नोंद घेऊन आता आम्हाला इथून पुढे ते चालू करण्याची आपण परमिशन द्यावी अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद. Thank you.
आता या आता ही पूर्ण टीम आणि हे मॅनेजमेंट करणार.